निवृत्तीनंतरचं माझं पुढचं आयुष्य मी वेद, उपनिषद आणि नैसर्गिक शेती यामध्ये घालवणार असल्याचं केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शाह यांनी बुधवारी एका कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितलं. अमित शाह यांच्या या विधानाची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि या चर्चेची धूळ बसतेच तोवर सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपूरमध्ये एक विधान जे आहे ते केल्याचं पाहायला मिळालं. Moropant Pingale the architect of Hindu researcher या पुस्तकाचं प्रकाशन नागपूरमध्ये पार पडलं आणि या प्रकाशन सोहळ्यामध्ये बोलताना मोरोपंत पिंगळे यांचा दाखला देत असताना पंच्याहत्तरची शाल अंगावर पांघरल्यानंतर आता कुठेतरी थांबावं असा त्याचा अर्थ होतो असं विधान सरसंघचालक मोहन भागवत यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नागपूरमधला हा संपूर्ण एक तास वीस मिनिटं चौदा सेकंद चाललेला कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं सव्वीस मिनिटं झालेलं भाषण आणि या भाषणामधलं स्पेसिफिकली मोहन भागवत यांनी केलेलं हे विधान की पंच्याहत्तरीची शाल अंगावर पांघरल्यानंतर कुठेतरी थांबावं लागतं आणि नव्या पिढीकडे धुरा जी आहे ती सोपवली पाहिजे असं मोरोपंत पिंगळेंचंच उदाहरण देत सरसंघचालक मोहन भागवतांनी केलेलं हे विधान. या विधानाचे अनेक अर्थ जे आहेत ते आता राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये, संघाच्या विचारप्रणालीमध्ये किंवा संघ विचारधारेच्या विचारांच्या लोकांमध्ये सुद्धा वेगवेगळे अर्थ जे आहेत ते उमटताना पाहायला मिळत आहेत. मात्र प्रामुख्याने जो एक अर्थ या सगळ्यामध्ये समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनुषंगाने असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करतायत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच जो रूल भाजपामध्ये घालून दिला की वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केल्यानंतर सक्रिय राजकारणापासून दूर गेलं पाहिजे, मग लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी जोशी असतील, अशा अनेक नेत्यांनी जी आहे ती सक्रिय राजकारणातून निवृत्ती जी आहे ती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करतायत त्यावेळी संघाकडूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थांबण्याचा अप्रत्यक्ष सल्ला दिला गेलाय का? मोहन भागवतांचं हे विधान जरी दाखला मोरोपंत पिंगळेंचा असेल तरी सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिला गेलाय का, असा प्रश्न प्रामुख्याने जो आहे तो उमटताना आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या काही वर्षांपर्यंतच्या जर आपण घडामोडी पाहिल्या तर संघ आणि भाजपामध्ये फारसं सख्य जे आहे ते दिसलं नव्हतं. अगदी लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि विद्यमान केंद्रीय मंत्री जगत प्रताप नड्डा यांनी आता आम्ही स्वयंपूर्ण आहोत, आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीची गरज नाही असं केलेलं विधान, त्यानंतर मग लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्र भारतीय जनता पक्षाला बसलेला फटका, तीनशे तीन वरनं थेट दोनशे चाळीसवर भारतीय जनता पक्षाचं येणं, या सगळ्यानंतर मग पुन्हा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये संघाचं ॲक्टिव्ह होणं, मग सजग रहो आणि या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून हिंदुत्ववादी मतांचा एक गठ्ठा करण्यासाठी संघाने केलेलं काम, असे अनेक तर्क जे आहेत ते उमटताना पाहायला मिळतात. मग विजयादशमी दिवशी, गुढीपाडव्याच्या कार्यक्रमा दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपूरमध्ये जात रेशीमबाग कार्यालयामध्ये संघाच्या मुख्यालयाला भेट देणं, या सगळ्यानंतर कुठेतरी संघ आणि भाजपामधले मागच्या काही दिवसांपासून असणारे ताणले गेलेले संबंध सुधारतायत असं दिसत होतं, असं वाटत होतं. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच अप्रत्यक्षरित्या संघाने सल्ला दिलाय का की वयाच्या पंच्याहत्तरी नंतर थांबलं पाहिजे? नेमकं सरसंघचालक मोहन भागवतांनी विधान काय केलं, सरसंघचालक मोहन भागवत नेमकं काय म्हटले, तो सरसंघचालक मोहन भागवतांचाच व्हिडिओ जो आहे तो देखील आपण पाहूयात.
पंच्याहत्तर वर्ष त्यांची पूर्ण झाली. आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो, सगळ्या देशभरातले कार्यकर्ते होते. आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात शेषाद्रीजींनी म्हटलं, आज अपने मोरोपंत जी के पचहत्तर वर्ष पूरे हुए, इसके लिए उनको शाल, तर शाल पांघरली. आणि मग म्हटलं थोडंसं बोला, तर ते म्हणे कशाला बोलायचं, नाही नाही बोला, आग्रह झाला. ते उभे राहिले. उभे राहिल्यावर स्वाभाविक मोरोपंतांचं बोलणं म्हणजे कार्यकर्ते जरा हसऱ्या चेहऱ्याने पाहायचे. तर ते म्हणायचे की मेरी मुश्किल ये है कि मैं खड़ा होता तो लोग हंसने लगते, मैंने हंसने लायक कुछ बोला नहीं तो भी मेरे बोलने पर हंसते, क्योंकि मुझे मुझे लगता है लोग मुझे गंभीरता से नहीं ले रहे. मग पुढे ते असं म्हणाले, त्यांचे शब्द आहेत बरं, म्हणून उच्चारतो मी, मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो.
तर निश्चितपणे सरसंघचालक मोहन भागवतांनी आता वयाची पंचाहत्तरीची शाल पांघरली गेली की कुठेतरी थांबलं पाहिजे असं म्हणत मग तो पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच अप्रत्यक्ष सल्ला दिला का, असा एक साधारणतः हा प्रश्न जो आहे तो उमटताना पाहायला मिळतोय. याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं हे देखील तुम्ही आम्हाला नक्की कळवा. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह मी संकेत देशपांडे या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.